बातमी आहे भाजप संदर्भातील. भाजपच्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि भाजपच्या अधिवेशनामध्ये संविधानाची प्रत ठेवण्यात आली आहे. महापुरुषांच्या फोटोसमोर संविधानाची प्रत ठेवलेली आहे. भाजपनं Congress ला आपल्या कृतीमधून उत्तर दिलंय. केंद्रामध्ये तिसऱ्यांदा सत्तेमध्ये आल्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संविधान प्रतीचं पूजन केलेलं होतं आणि आज शिर्डीमध्ये महाविजयी अधिवेशनामध्ये संविधानाची प्रत हे विशेष लक्ष वेधून घेत आहे. भाजपनं आपल्या कृतीमधून Congress ला उत्तर दिलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया भाजपच्या अधिवेशनामधून. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, भाजपचं अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. अगदी काही वेळातच प्रमुख नेते येतील. मात्र भाजपनं आपल्या कृतीमधून Congress ला उत्तर दिलेलं आहे, ते म्हणजे व्यासपीठावरती संविधानाची प्रत ठेवण्यात आलेली आहे. आणि आताचं नेमकं ह्या अधिवेशनामध्ये वातावरण कसं आहे रोहन?
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोठ्या प्रमाणामध्ये संविधानाबद्दलचा नॅरेटिव्ह जो आहे तो Congress कडून केला गेला आणि या Congress च्या नॅरेटिव्हला उत्तर देखील भाजपने सडेतोड दिलं. आणि आजचं जे काही प्रदेश अधिवेशन, भाजपचं महाविजयी अधिवेशन जे आहे ते शिर्डीमध्ये पार पडतंय. आणि आपण जर पाहिलं तर मंचावरती महापुरुषांच्या ज्या प्रतिमा आहेत तर त्या महापुरुषांच्या प्रतिमेच्या अगदी मध्यभागी गुलाबाच्या सगळ्या फुलांवरती, पाकळ्यांवरती आपल्याला संविधानाची प्रत जी आहे ती प्रत पाहायला मिळते. आणि या प्रतीचं देखील पूजन इतर महापुरुषांच्या ज्यावेळेस प्रतिमेचं पूजन केलं जाईल, स्वतः केंद्रीय गृहमंत्री असतील त्यावेळेस त्याचं पूजन देखील जे आहे ते केलं जाणार आहे. खरं तर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून संविधानाबद्दलचे आणि भाजपच्या बद्दलचे नॅरेटिव्ह जे आहेत ते अनेक ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस Congress कडून किंवा सगळ्या विरोधकांकडून जे आहे ते मांडण्यात आलेलं होतं. भाजप जो आहे तो संविधान बदलायचा भाजपचा डाव आहे, संविधानाला भाजप मानत नाही, मनुवादी वृत्ती जी आहे ती भाजपची आहे, अशा प्रकारच्या टीका ज्या आहेत त्या वारंवार भाजपवरती होत गेलेल्या होत्या. आणि या सगळ्याला टॅकल करण्यासाठी भाजपने वेगवेगळे मोहीम देखील उघडल्या, संविधानाचं पूजन देखील भाजपने वेगवेगळ्या ठिकाणी केलं. परंतु आता अधिवेशनाच्या माध्यमातून देखील जो काही हा नॅरेटिव्ह पसरवला गेलेला होता असं भाजपचं मत होतं, जो काही हा नॅरेटिव्ह पसरवला जात होता त्या सगळ्याला जे आहे ते उत्तर भाजपकडून दिलं जातंय. अशा प्रकारे संविधानाबद्दलची आस्था आणि त्यांचं असलेलं प्रेम जे आहे ते दाखवलं जातंय. शिर्डीमध्ये हे अधिवेशन होतंय, निश्चितचपणाने हे अधिवेशन महत्त्वाचं आहे. श्रद्धा आणि सबुरीची आपल्याला टॅगलाईन देखील पाहायला मिळते. जी काही ही मंच आहे त्या मंचाच्या खाली जी काही पाटी लागलेली तिथे लिहिलेलं आहे श्रद्धा सबुरी भाजपची महाभरारी. ज्या पद्धतीने आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या सगळ्या निवडणुकीला भाजपला सामोरे जायचं आहे. अनेक ठिकाणी कदाचित भाजपला एकट्याला लढावं लागेल, काही ठिकाणी महायुती म्हणून एकत्र लढतील, परंतु अनेक महानगरपालिकेला भाजपला कदाचित एकटं जे आहे ते सामोरं जावं लागू शकतं आणि त्या दृष्टीने भाजपकडून आता प्रयत्न केले जातील. भाजपकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा थोड्या वेळामध्ये शिर्डीमध्ये पोहोचतायत. प्रथमतः ते शनी शिंगणापूरला जाऊन दर्शन घेतील, त्यानंतर ते या अधिवेशनाला येतील. मुख्यमंत्री आणि सगळेच भाजपचे मंत्री जे आहेत ते शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आता अवघ्या काही मिनिटांमध्ये या सगळ्या अधिवेशनाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. कारण का राज्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते जे आहेत ते भाजपचे या ठिकाणी पोहोचलेले आहेत, पदाधिकारी पोहोचलेले आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विजय जो आहे तो आता काही करून मिळवायचा आहे.
अगदी
यासाठी सदस्यता नोंदणी देखील मागील काही दिवसांपासून
अगदी आगामी निवडणुकांसाठी भाजपची ही तयारी आपण पाहतोय. ज्या पद्धतीनं Congress नं भाजप विरोधात नरेटिव्ह लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पसरवलेला होता तोच नरेटिव्ह खोडून काढण्याचं काम हे आता भाजप आपल्या अधिवेशनामधून करतोय. आजच्या अधिवेशनाची कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीनं असणार आहे आणि साधारणतः प्रमुख नेते हे किती वाजता येतील? रोहन.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा नवनिर्वाचित कार्यकारी अध्यक्ष असतील, हे सगळेजण जे आहेत, महामंत्री असतील, संघटनात्मक बांधणीतले सगळे नेते जे आहेत ते दाखल झालेले आहेत. अगदी मंचावरती काही वेळापूर्वी आपण बावनकुळेंना पाहत होतो, राहुल नार्वेकर दिसतायत, प्रवीण दरेकर दिसतायत, अतुल सावे दिसतायत. हे सगळे मंत्री जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सूत्रसंचालन या सगळ्याचं राजेश पांडे जे की महामंत्री आहेत ते करतील. आमदार यायला दाखल झालेला सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा जे प्रवक्ते आहेत, काही नेते आहेत, त्यांची भाषणं या ठिकाणी होतील, मंत्र्यांची काही भाषणं होतील, त्यानंतर मुख्यमंत्री या मंचावरती येतील, अमित शहांना घेऊन येतील आणि साधारणतः पहिल्या सत्रानंतर जेवणानंतर जे आहे ते अमित शहांचं भाषण जे आहे ते दुसऱ्या सत्रामध्ये होईल. दोन सत्र या सगळ्या अधिवेशनामध्ये असणार आहेत. पहिल्या सत्राला अवघ्या काही वेळामध्ये सुरुवात होईल आणि दुसऱ्या सत्रामध्ये स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे आहेत ते यामध्ये सहभागी होतील आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते कार्यकर्त्यांना संबोधित केलं जाईल.
अगदी भाजपचं हेच वेगळेपण आहे, संघटन कौशल्य असतं आणि त्याचंच ही व्याप्ती आपल्याला आजच्या अधिवेशनामध्ये पाहायला मिळते. विरोधकांनी देखील ह्या संघटन कौशल्याचं वेळोवेळी कौतुक केलेलं आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या अधिवेशनासंदर्भातील सर्व अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ.